एक लेटेस्ट सॅड न्यूज आम्हाला कळाली आहे. हे सगळं पूर्ण फोडलंय, वरती कळस पण नाहीये पूर्ण. मी लहानपणापासून येतोय. तर मंडळी आपण पोहोचलोत आता वृद्धेश्वर मंदिरापाशी. ते बघा तिकडे मंदिर आहे, असं बनणार आहे हे पूर्ण मंदिर. इथे नाडा बांधला जाते, इच्छा पूर्ण होते. हत्तीच्या कानामधनं त्यांना याच्यामध्ये दोन पंचर आहेत, दोन खिळे घुसलेत भाई. सुप्रभात, गुड मॉर्निंग मंडळी. तर सकाळचे साडेतीन, थ्री थर्टी एट झालेत आणि आज एवढं लवकर का उठलोय ते तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरनं कळालंच असेल, बट तरी पण आवरून घेतो फटाफट आणि मग सांगतो तुम्हाला. चला, पाऊस पडतोय तरी पण गरमी बघा किती होती. घरामध्ये इतकं असं घाम घाम फुटत होता, म्हणून म्हटलं चला वरती जाऊ बाई मस्त वाऱ्यामध्ये. तर पाऊस यायला लागलाय बघा, बघा थोडं थोडं भुरभुर भुरभुर पाऊस येतोय. एनिवेज, तर हे YouTube family friends, welcome back to my channel. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलमध्ये. थंबनेल आणि टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की हा ब्लॉग कशा रिलेटेड असणार आहे, पण तरीही मी तुम्हाला सांगतो की आम्ही आज चाललो आहे Madhi गावाला, म्हणजेच Kanifnath महाराजांचे जे समाधी मंदिर आहे तिकडे. आणि जाता जाता आपण गणपतीसुद्धा करणार आहोत आणि मग Kanifnath, मग त्यानंतर मग Machindranath आणि त्यानंतर मग वृद्धेश्वर. हे सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दिसणार आहे. सो व्लॉग पूर्ण बघा, मजा येणार तुम्हाला. तर आज का चाललो आहे आपण, तर दरवर्षी Shravan महिन्यामध्ये आपली ही खेटी असते मढीला जाण्याची. सो पंचमी झाली आहे, तर पंचमीनंतर आम्ही निघतो आणि मग तिकडे जातो. फोर फॉर्टी झालेत आणि आपलं पूर्णपणे आवरून झालं आहे. हा असा दिसतोय मी. चला तर मंडळी, निघता निघता ऑलमोस्ट साडेपाच वाजलेत. आता पहिला स्टॉप आपला असणार आहे रांजणगावचा महागणपती. सो आता तोपर्यंत मस्त झोप काढू गाडीमध्ये. मस्त झोप झाली आपली, सव्वा आठ वाजलेत आणि आम्ही आता पोहोचलोय महागणपती म्हणजेच रांजणगावला. तर आता इकडे दर्शन घेऊ आणि मग इकडनं पुढे. गणपती दर्शनानंतर आता एक शॉर्ट ब्रेक घेण्यात आलाय, मस्त चाय नाश्ता. कारण सकाळी बाई काहीच खाऊन नाही निघालेलो, कारण मी जर सकाळी सकाळी काय खाल्लं ना चहा वगैरे, तर मग मला गाडीमध्ये मळमळतं, मग त्यापेक्षा मी काहीच खात नाही. सो आता आम्ही थांबलोय, चाय और मिसळ खाएंगे.
झालेला आहे आपला मस्त चहा नाश्ता. मस्त मिसळ होती बाई. हे बघा जोगेश्वरी मिसळ. अं, रांजणगावरनं निघालो ना की थोड्याच अंतरावरती आहे. सो आता आम्ही मस्तपैकी मी आता माझे शेड्स घेतोय, कारण आता दिवस चढायला लागलाय. सो ऊन डोळ्यावर येते आणि ऊन डोळ्यावर आलं ना मला झोप येते बाई. गाडीमध्ये एकतर मला ऑलरेडी खूप झोप येते. अरे हे खुलत नाही एका हाताने. हा ये हो गए बात. हे घेतलेले आहेत आपण आपले ग्लासेस. चलो टाइम टू गो. आता नेक्स्ट स्टॉप जो असणार आहे आपल्याला तो असणार आहे सुपे. केस धुतलेत ना असे सेटच होत नाही. एनिवेज तर वी आर ॲट सुपे. आणि सुपेची खासियत मी तुम्हाला सांगतो, सुपेमध्ये ना असे मोठे मोठे हार भेटतात. सो तुम्ही जर इकडनं Kanifnath आला किंवा Machindranath आला किंवा ह्या रूटवरनं कोणत्या देवस्थानाला चाललेत ना तर मस्त इकडे हार घ्या. आम्ही दरवर्षी इकडनंच घेऊन जातो. तुम्हाला दाखवतो मी हार आहे बघा समोरच आहे. हे बघा हे मोठे मोठे हार आहेत असे. दोन दे दादा. आणि अजून एक खासियत सुपेची म्हणजे ना, हे बघा इथे आहे ना हे असे बेकरीज आहेत, अपना बेकरी वगैरे. इकडे एकदम फ्रेश तुम्हाला सगळं जे बेकरीचे प्रोडक्ट्स आहेत ना ते फ्रेश भेटतात. आम्ही ट्राय केले ते मस्त टेस्टी असतात. So you can also try. घेतले भाई हार.
तर त्यांना माहिती आहे ना रेट.
हा
आपण कमी करणारे असेल ना तर आता सहाशे रुपये, आता तीनशे रुपये सांगितले ना, तर तुम्ही कमी करून करून किती?
अरे हे काय असं घालतोय. चलो अँड फायनली मंडळी वी आर here. बारा वाजून सात मिनिटं झालेत आणि आपण पोहोचलोय मढीमध्ये. हे बघा ओम चैतन्य Kanifnath महाराज मंदिरामध्ये. आता जाऊ वरती दर्शन घेऊ आणि तुम्हाला मी मंदिर दाखवतो. लकी आहात तुम्ही की प्रॉपर तुम्हाला आतमधलं दर्शन मिळालं. मूर्ती दिसली भाई, मूर्ती किती सुंदर आहे ते तुम्हाला बघून कळालंच असेल. मारुती देवाचं दर्शन घेऊयात आता. आणि इथे ना जर तुम्ही Kanifnath महाराज मंदिर म्हणजे आता मी तुम्हाला दाखवलं तिकडे जर येत आहे तर हे जे ध्यान मंदिर आहे ना याच्या आतमध्ये एक भुयार आहे आणि खाली एक शिवलिंग आहे, शिवपिंड आहे. तर ते त्याचं दर्शन घेणं अजिबात विसरू नका. तुम्हाला दाखवतो मी आता.
एक मिनिट हा, या आता वरती लागेल इकडं. ही अशी भुयार आहे खाली. बघितलं, आतमध्ये शिवपिंड आहे, तिथे Kanifnath महाराज जे आहेत ते तप करायचे. Kanifnath गडावरूनच Machindranath गड सुद्धा दिसतो. ते बघा समोर जे दिसते ना ते टोक तिथे आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा इथे जायचंय आपल्याला आता. इथे ते आहे Machindranath बडेबाबांचं मंदिर, म्हणजेच मायंबा पण म्हणतात त्याला. आणि तो आहे गर्भगिरी पर्वत. तर तिकडे जायचं आपल्याला दर्शनासाठी. आता हा पॉइंट आहे ना या मंदिराचा आयकॉनिक पॉइंट आहे. इथे दाखवलंय की कानिफनाथांचा जन्म कसा झाला. हत्तीच्या कानामधनं त्यांना जालिंदरनाथांनी बाहेर काढलं होतं. सो ते तिथं पुतळ्याच्या यांनी असं पोर्ट्रे केलेलं आहे. हे बघा, हे आहे डाळिंबीचं झाड. आणि असं म्हटलं जातं जर तुमची काही इच्छा असेल मनाची आणि तुम्ही ती बोलून जर इथे नाडा बांधला तर ती इच्छा पूर्ण होते. तर नक्की ट्राय करा जर तुम्ही इकडे येताय तर. तर एक नंबर असं दर्शन झालंय आणि तुम्हाला पण मला बऱ्याच गोष्टी दाखवायला मिळाल्या. मला वाटलं होतं की नाही मिळणार दाखवायला, बट लकी आहात तुम्ही की तुम्हाला बऱ्याच गोष्टी दिसल्या. सो आता आपण इकडनं चाललोय मायंबाला, म्हणजेच मच्छिंद्रनाथाला. मी तुम्हाला मगाशी दाखवलं ना तो गड त्या डोंगरावरती, तिकडे जायचं आपल्याला आता. बाय the way इकडं जाम गरमी आहे भाई. आणि आता किती वाजलेत? एक वाजलेत. एक तासामध्ये आपलं कम्प्लीट मस्तपैकी दर्शन वगैरे करून जे मलिदा वगैरे होता ते पण आम्ही दाखवला. मलिदा म्हणजे काय असतं माहिती, कॉल आला होता त्यामुळे व्हिडिओमध्येच कट झाला. बट मलिदा म्हणजे काय असतं मी तुम्हाला सांगतो. भाकरी किंवा चपातीचा असा चुरा करतात आणि त्याच्यामध्ये गूळ मिक्स करतात आणि काही काही लोक तूप पण टाकतात. भाई ते इतकं टेस्टी लागतं, माझं फेवरेट आहे. आणि मला म्हणजे मी लहान होतो ना तेव्हा डब्याला द्यायची मम्मी मला आणि मी फुल खाऊन टाकायचो, लय फेवरेट आहे माझं. आता इकडनं आपण जाऊ Machindranath गडाला. चला, घाम बघा काय खतरनाक फुटलाय. आता जरा एसी की हवा खाएंगे.
And we reached Savargaon. बघा ते समोर तिथे आहे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आणि ही पूर्ण पार्किंग आहे. आता आता आपण तिथे जाऊन दर्शन घेऊ. गाडी पार्क केली आहे. गर्दी बरीच आहे आता, कारण Shravan महिना आहे भाई. Shravan महिन्यामध्ये इकडे गर्दी असणारच. जो घाटाचा रस्ता आहे ना कानिफनाथांपासून ते इथपर्यंतचा, तो थोडासा खराब आहे फक्त, बाकी रस्ता एकदम चकाचक आहे भाई. फटाफट फटाफट येतो माणूस. चला आता जाऊ, दर्शन घेऊ, तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो. इकडे ना बरीच डेव्हलपमेंट झाली आहे. म्हणजे बघा असं बनणार आहे हे पूर्ण मंदिर मायंबा आणि नवनाथांचं पण तिकडं, म्हणजे प सगळ्या नाथांचं एक छोटं छोटंसं त्यांनी एक आयडिया दिली आहे बघा इथे. हे मोठं मंदिर आणि ते पूर्ण तसं जबरदस्त बनेल. अजून मला वाटतं एक पाच दहा वर्ष जातील, पण क्लास बनेल भाई. मी लहानपणापासून येतोय. लहानपणी जेव्हा आम्ही यायचो ना तेव्हा इथे काहीच नसायचं. हे पूर्ण अख्खं मोकळं होतं, फक्त समाधी होती आणि समाधीवरती एक छप्पर, बास तेवढंच होतं. आम्ही इकडे राहायचो, मुक्काम करायचो आणि मग दुसऱ्या दिवशी निघायचो. ती मजा वेगळी होती. पण आता कसं वन डे रिटर्नमध्ये होतं, रस्ता वगैरे चांगले आहेत, गाड्या वगैरे चांगल्या आल्यात, त्यामुळे पटापट वन डेमध्ये होऊन जातं. पण भाई हे झाल्यानंतर काय दिसणार आहे भाई, एकदम भारी. मंदिराचं पूर्णपणे जीर्णोद्धार चालू आहे, त्यामुळे ना पूर्ण बघा अंडर कन्स्ट्रक्शन आहे बघा. हे सगळं पूर्ण फोडलंय, वरती कळस पण नाहीये, पूर्ण मंदिर मोकळं केलेलं आहे आणि फक्त समाधी आहे. त्या समाधी तर मी तुम्हाला दाखवली. पण आता मे बी पुढचा जो पाडवा येईल ना तोपर्यंत त्यांचा काहीतरी प्लॅन असेल की ॲटलिस्ट थोडं स्ट्रक्चर उभं करायचं, त्यामुळे ही सगळी गडबड चालू आहे बघा पूर्ण. नाहीतर हे पूर्ण पटांगण असायचं आणि इकडे मंदिर आहे, कळस होता इथे, पण आता ते सगळं काढले बघा. बट नाईस की खूप मस्त असं सुंदर मंदिर बनणार आहे बाई. हे बघा हे डोम्स बनून रेडी आहेत. आता ह्या मेन मंदिराचं काम सुरू होईल आणि इथेच आतमध्ये आहे मच्छिंद्रनाथांची समाधी. जेव्हा इथे आरती चालू होती ना भाई तेव्हा मजा बघायची. जे काही बाहेरचे म्हणजे भूत प्रेत असं काय असेल अंगामध्ये तर ते सगळे इथे बसतात आणि पूर्ण ओरडाओरडी चालू होती, डोकं आपटतात, इकडून तिकडून उड्या मारतात. जर तुम्ही गाणगापूर वगैरे साईडचं जे बघितलं असेल ना दत्त मंदिरामध्ये, तसाच काहीसा काहीशा गोष्टी इथं होतात. आणि कानिफनाथांच्या मंदिरामध्ये सुद्धा जसा नगारा सुरू होतो ना आरतीचा, तसं इकडं त्यांचा खेळ सुरू होतो भाई. हे समोर आहे ते झाड, इथे पण तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही नाडा बांधू शकता. चला तर आता आपण इकडनं खाली जाऊ. इथे खाली आहे धोंडाई देवीचं मंदिर आहे, परत गोरक्षनाथांचं पण मंदिर आहे, एक अमृतेश्वर मंदिर आहे एकदम खाली. आणि खालून जी नदी वाहते ना, हे बघा ही जी नदी वाहते ना ही आहे पावन गंगा नदी. आता आपण धोंडाई देवीचं दर्शन घेऊया. हे बघा समोर आहे हे धोंडाई देवी मंदिर आणि इकडे खाली पायऱ्या जातात ना त्या जातात गोरक्षनाथ मंदिराला. ते बघा तिकडनं पण पायऱ्या उतरतात. आणि हा परिसर बघा काय भारी दिसतोय. हे Machindranath गड आणि ते बघा तिथे समोर हे जे दिसतंय हे आहे Kanifnath गड. इथे आपण आत्ता जस्ट दर्शन घेऊन आलो.
तर मंडळी time check, it's two o'clock. मस्त दर्शन वगैरे झालंय आपलं. आणि आधी ना हे काहीच नव्हतं इकडे वॉशरूम वगैरे, पण आता बघा काय मस्त सोय केली यांनी. किती मोठा परिसर आहे बघा, एकदम मस्त बनवलंय. गरमी इतकी जास्त आहे की आम्ही बघा काय घेतलंय, काकडी मस्तपैकी. अभि काकडी खाते खाते आपण जाएंगे वृद्धेश्वर. वृद्धेश्वरची एक इन्फॉर्मेटिव्ह रील आपल्या इंस्टाग्राम पेजवरती आहे, ती जाऊन बघू शकता. इंस्टाग्राम हँडल इथे कुठेतरी पॉप होत असेल. कसा वाटला प्लगइन? आता डायरेक्टली तुम्हाला तिथे खाली मंदिरामध्ये भेटतो. Bye bye. एक लेटेस्ट सॅड न्यूज आम्हाला कळाली आहे, ती म्हणजे आपला जो फ्रंट हा टायर आहे ना, याच्यामध्ये दोन पंक्चर आहेत, दोन खिळे घुसलेत भाई. आणि ते इथे पोचल्या पोचल्या जेव्हा दादाने टर्न मारलं ना तेव्हा मला कळालं. सो अजूनपर्यंत तर हवा तर नाही गेलेली, पण आता आपल्याला खाली जायचं आहे वृ वृद्धेश्वरला. ते ना नाव मी नेहमी विसरतो. सो तिथे जायचं आहे, पण तो पण रस्ता खराब आहे आणि तिकडनं परत वरती असतोपर्यंत रस्ता खराबच आहे. सो बघूयात, नाही तर मग स्टेपनी काढायला लागेल. स्टेपनी काढायचं म्हणजे कंटाळायचं काम आहे, टाइम वेस्ट होईल ना, म्हणून नको म्हणतो मी, बाकी काय नाही. स्टेपनी आहे आपल्याकडे. चला अभी इधर से निकलने की गोली लेते हैं मेरे दोस्तों. लकीली मायनबावरनं निघालो आणि इकडे एक पंक्चर शॉप मिळाले. हे बघा, हा स्क्रूच घुसलाय डायरेक्ट आणि इकडे वरती आहे ना एक खिळा घुसलेला आहे. बरं झालं इथेच पंक्चर निघाले, आता टेन्शन नाही बाई. आता रस्ता खराब असो नाही तर काय असो. तर मंडळी आपण पोहोचलोत आता वृद्धेश्वर मंदिरापाशी. ते बघा तिकडे मंदिर आहे आणि इकडे पण बरंच रिनोव्हेशन झालंय. आधी हे काहीच नव्हतं आणि गर्दी पण वाढली. आता बघा तिकडपर्यंत पार्किंग आहे. एरवी इकडे एवढी पार्किंग म्हणजे एवढी लोक इकडे यायची नाही, पण आता एकदम मस्त झाले. तर आता जाऊ, दर्शन घेऊ आणि तुम्हाला मी दाखवतो वृद्धेश्वर मंदिर. आणि ह्याची जी स्टोरी आहे ती आपल्या इन्स्टा स्टोरी म्हणजे सांगितलं तुम्हाला मी आधी. तर मंडळी आत्ता वाजलेत तीन आणि शांत निवांत असं मस्त असं प्लेझंटचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर हा ब्लॉग इथे संपूयात आपण, कारण आता इथनं आम्ही निघणार आहोत डायरेक्टली घरी. सो आता रिटर्न जर्नी दाखवण्यामध्ये काय मजा नाही. दरवेळेस आमचा हाच रूट असतो, म्हणजे सगळ्यात आधी आपण करतो गणपती बाप्पाचं दर्शन, त्यानंतर मग Kanifnath आचं दर्शन आणि त्यानंतर मग Machindranath आंचं दर्शन आणि मग एंड करतो आपण वृद्धेश्वरापाशी. सो इथे दर्शन करून मग आता डायरेक्टली घरी. आता घरी जाता जाता एक ब्रेक होईल जेवणाचा, बास, बाकी तर काय आहे नाही, तर ते तुम्हाला दाखवण्यामध्ये काय अर्थ नाही. सो हा व्लॉग इथेच संपूयात. अ, तुम्हाला या व्लॉगमध्ये काय आवडलं असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि एक लाईक नक्की करा. ते सगळं बघून असं जरा एन्करेजमेंट वाटते की अजून ब्लॉग मी बनवले पाहिजेत. तर भेटूयात नेक्स्ट अशाच एका भन्नाट व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे हॅपी. सर्वात जास्त तुमच्या घरच्यांची काळजी घ्या, कारण ते सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहेत. सायनिंग ऑफ राऊत, बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. Bye bye. आणि इंस्टाग्रामवरती फॉलो पण करायला विसरू नका. Bye bye.